महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि अंधोरी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि अ, जिल्हा परिषद गटातील काही गावामधील नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. हे सर्व नागरिक काळेगाव येथील सर्व हे नागरिक या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश या ठिकाणचे जिल्हा परिषद उमेदवार सचिन शिवाजीराव भिकाने यांच्या हस्ते या सर्व नागरिकांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. नेमकं हे प्रवेश करण्यापाठीमागचा उद्देश या नागरिकांचा काय आहे आणि हा प्रवेश करून घेतलेले जे उमेदवार आहेत सचिन शिवाजीराव भिकाने यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. थेट जाऊयात आपण सचिन शिवाजीराव भिकाने यांच्याकडे. प्रथम स्वागत आहे आपलं A T N मराठी या चॅनलमध्ये. नुकताच या ठिकाणी काळेगाव येथील नागरिकांनी शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. काय आपल्या अ, काय कशाला प्रेरित झालेत आणि यांच्या भावना काय आहेत?
काळेगाव येथील मुस्लिम बांधवांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांच्या वर विश्वास ठेवून आणि जिल्हा परिषदेचा उमेदवार मी स्वतः सचिन शिवाजीराव भिकाने शिवसेना धनुष्यबाण चिन्हावर सध्या लढवत आहे जिल्हा परिषद अंधोरी गटातून आणि त्यांच्या आमची पक्षश्रेष्ठी आणि मी उमेदवार या नात्यानं त्यांनी आमच्या कामावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे आणि त्यांचं पक्षामध्ये मी सगळं मुस्लिम सर्व मुस्लिम बांधवांचंच पक्षामध्ये स्वागत करतो.
आमच्या गावामध्ये हे मंगल कार्यालय आहे, मग पाणी पाणी प्लांटचं आहे, मग खांबे मोठे खांबे मस्जिदपाशी लाईट नाही मोठी, मग रोड नाही, मग नंतर रोडाची समस्या, नाल्याची समस्या आहे.
या समस्या घेऊन आपण या ठिकाणी अ, एकनाथ शिंदे साहेब आणि यांच्या शिवसेनेवर मोठ्या विश्वासाने या ठिकाणी आलात आणि पक्षप्रवेश केलात. काय वाटतंय या इलेक्शनमध्ये अ, निवडून आल्याच्या नंतर आपले हे सगळे विकास कामं पूर्ण होतील?
आधी पण आम्ही आणला व्हायला, आधी पण राहिलेले आहेत ह्यांनी, आता पण थांबलेत. आम्ही ह्यांचं सगळं सहकार्य करणार. आम्ही काळेगावचे सगळे नागरिक, मुसलमान बांधव, या आमचे दलित, आमचे मराठी समाजाचे सगळे मिळून आम्ही काळेगावमधून काम करणारे साहेबाचं. आणि फक्त एवढी अपेक्षा आहे आम्हाला की ह्यांनी आमचं काम करतेत आणि आम्ही ह्यांच्या हक्काहून काम मागू शकतो, म्हणून आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि साहेबाच्या तोंडाकडून बघून प्रवेश केला. आमचं हीच गोष्ट आहे.
एकंदरीत गावच्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना पक्षावर मोठ्या विश्वासाने या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.